जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूरमधील प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी राहत्या घरी आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी सोलापूरमधील स्वतःच्या निवासस्थानी दोन गोळ्या डोक्यात झाडून घेतल्या अशी प्राथमिक माहिती समोर येते. सोलापूर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमुळे सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शहराच्या रामवाडी परिसरात असलेल्या वळसंगकर रुग्णालयानं अनेक मेंदुरोग रुग्णांना जीवनदान दिले. त्यात रुग्णालयाच्या डॉक्टरांनी टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाही. त्यांच्या आत्महत्येमागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. घरगुती कारणांमुळे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अनेक दिवसांपासून प्रॅक्टिस कमी केली होती. त्यांची प्रॅक्टिस कमी झाली असतानाच त्यांच्या आत्महत्येचं धक्कादायक घटना समोर आली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे सोलापुरातील पहिले न्यूरोलॉजिस्ट होते. डॉक्टर वळसंगकर यांनी मेंदूवर विविध आणि अत्याधुनिक पद्धतीनं उपचार करण्यासाठी अत्याधुनिक रुग्णालय सुरू केलं होतं. सोलापूरमध्ये न्यूरोलॉजी क्षेत्रात क्रांती घडवणारे डॉक्टर शिरीष वळसंगकर म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या जाण्यानं सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अनेक महिन्यांपासून वयोमानानुसार प्रॅक्टिस बंद केली होती. शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास त्यांनी राहत्या घरी बंदुकीतून दोन गोळ्या डोक स्वतःच्या डोक्यात झाडून घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कुटुंबातील सदस्यांनी ताबडतोब डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना जखमी अवस्थेत स्वतःच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचार सुरू असताना डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अशा प्रकारे आत्महत्या केल्यानं सोलापूरसह संपूर्ण राज्यातील वैद्यकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे.